गेल्या पाच वर्षापासून विखे थोरात यांच्यामधून विस्तवही जात नाही. लोकसभेला थोरातांनी पडद्यामागे राहून विखेंचा पराभव केला, तर विधानसभेला विखेंनी पडद्यामागे राहून थोरातांना कात्रजचा घाट दाखवला. गणेश कारखाना व लोकसभेच्या पराभवाची सुजय विखेंनी व्याजासह परतफेड केली. आता ही स्थानिक स्वराज्य संस्था व त्याआधी लागलेल्या थोरात व विखेंच्या कारखान्याच्या निवडणुका चांगल्या रंगतील अशी चर्चा सुरू झाली आहे. मात्र या दोन्ही दिग्गज नेत्यांचा सहकारचा इतिहास पाहता या दोन्ही कारखान्यांच्या निवडणुका बिनविरोध होतील अशी शक्यता Ahilyanagar live twenty four व्यक्त करत आहे. या निवडणुका बिनविरोध का होतील याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. उत्तरेतील बाळासाहेब थोरात व राधाकृष्ण विखे पाटील या दोन नेत्यांच्या अवतीभोवतीच अहिल्यानगर जिल्ह्याचे राजकारण चालतं. अहिल्यानगर जिल्ह्याचंच काय पण राज्याच्या राजकारणातही हे दोन्ही नेते दखलपात्र समजले जातात. विधानसभा निवडणुकीपूर्वी ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांची थेट मुख्यमंत्री पदासाठी चर्चा होत होती. मात्र महायुतीच्या चक्रीवादळात थोरातांना चाळीस वर्षात पहिल्यांदाच पराभव पाहावा लागला. लाडक्या बहिणींनी एका झटक्यात सगळं वारच फिरवून टाकलं. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्रात महाविकास आघाडी सत्तेत येईल असं वाटत होतं, मात्र हे स्वप्न स्वप्नच राहिलं. लोकसभेला निलेश लंकेंच्या पाठीशी राहून थोरातांनी विखेंचा गेम केला, तर विधानसभेला विखेंनी अमोल खताळांच्या खांद्यावर बंदूक ठेवून थोरातांचा गेम केला. आता हा झाला लोकसभा विधानसभेचा इतिहास. मात्र या दोन्ही नेत्यांच्या सहकाराचा इतिहास काहीसा वेगळा आहे. संगमनेरच्या सहकार क्षेत्रात तेथील साखर कारखाना ही मातृसंस्था मानली जाते. संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना सुरू झाल्यापासून तो सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या अधिपत्याखाली होता. त्यांच्या निधनानंतर तो बाळासाहेब थोरात यांच्याकडे आला. बाळासाहेब थोरातांनी आजतागायत या कारखान्यावरील सत्ता अबाधित ठेवली. सुरुवातीच्या निवडणुका चुरशीच्या झाल्या असल्या तरी नंतरच्या अनेक निवडणुका या बिनविरोध झाल्या आहेत. गेल्या वेळी व त्यापूर्वी दोनदा संगमनेर कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली. दोन हजार वीस ते पंचवीस सालची निवडणूक अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी शेतकरी विकास मंडळाच्या सर्व विरोधकांनी माघार घेतल्याने बिनविरोध झाली. त्यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी होते डॉक्टर शशिकांत मंगळुरे. कारखान्याच्या बावीस हजार पाचशे मतदारातून संचालक पदाच्या एकवीस जागांसाठी तीनशे ब्याऐंशी अर्ज दाखल झाले होते. मात्र थोरातांनी जादूची काणी फिरवली व विखेत समर्थकांसह अन्य विरोधकांनी माघार घेतली. नव्या जुन्यांचा मेळ घालत निवडणूक बिनविरोध करणे हे थोरातांचे जसे कसब आहे तसेच कसब विखेंकडेही आहे. गेल्यावेळी म्हणजेच दोन हजार वीस ते पंचवीस सालची प्रवरानगर येथील पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची निवडणूक सलग तिसऱ्यांदा बिनविरोध झाली होती. त्यावेळी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह एकवीस संचालक बिनविरोध निवडून आले होते. अर्ज दाखल करण्याचा अखेरच्या दिवशी विखे गटाकडून सदोतीस व विरोधी गटाकडून दोन असे एकूण एकोणचाळीस अर्ज दाखल झाले होते.
निवडणूक निर्णय अधिकारी गोविंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली दाखल झालेल्या अर्जाची छाननी करण्यात आली. यामध्ये विरोधी गटाचे दोन्ही अर्ज बाद झाले होते. नंतर सोळा इच्छुकांनी माघार घेतली आणि विखे गटाचे सर्व एकवीस संचालक बिनविरोध निवडून आले होते. थोरातांच्या सहकारात विखेंनी व विखेंच्या सहकारात थोरातांनी लुडबुड करायची नाही असा अलिखित नियम या दोन्ही नेत्यांनी पाळला अशी त्यावेळी चर्चा झाली. कारण मागील सलग तीन चार निवडणुकांचा इतिहास पाहिला तर या सर्व निवडणुका या दोन्ही नेत्यांनी बिनविरोध केल्या होत्या. लोकसभा किंवा विधानसभेत हे दोन्ही नेते जसे त्वेषाने लढतात तसे सहकारात लढत नाहीत असा इतिहास आहे. दोन्ही नेत्यांनी आपल्या सहकाराचे गड शाबूत ठेवले आहेत. त्याचाच प्रत्यय यंदाही येईल अशी शक्यता नाकारता येत नाही. कारण झाले ते झाले, निवडणुका, वाद किंवा जिरवाजिरवी यापुढे होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात होणारच आहे. पण साखर कारखाना या मातृसंस्था असणाऱ्या संस्थेत हे दोन्ही नेते राजकारण शिरू देत नाहीत. काही करून पडद्यामागे हात मिळवणी होते आणि बिनविरोध निवडणुका होतात. यावेळेस तसेच होईल असा निष्कर्ष काढता येतो. दुसऱ्या बाजूने विचार केला तर गेल्या काही निवडणुकांपासून बिनविरोध निवडणुकांची कारखान्याची परंपरा निर्माण झाली असली तरी विधानसभा निवडणुकीच्या निकालाने संपूर्ण राजकीय चित्र पलटले आहे. विधानसभेतील धक्कादायक निकालानंतर थोरात विरोधी गटाचे बळ वाढले आहे. विधानसभा निवडणुकीतील ऐतिहासिक विजयानंतर आमदार अमोल खताळ यांनी आगामी नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था आणि संगमनेर साखर कारखान्याची निवडणूक पूर्ण ताकदीने लढवण्याची घोषणा केली आहे. गेल्या मंगळवारीही संगमनेरमध्ये झालेल्या कारखान्याच्या सभासदांच्या मेळाव्यात याच गोष्टीचा त्यांनी पुनरुच्चार केला. दुसरीकडे थोरात गट कमालीची सावध झाला असून विधानसभेचा निकाल घोषित होताच त्यांनी कारखान्याच्या निवडणूक तयारीला सुरुवात केली. कारखान्याच्या मतदारांची संख्या ठराविक असते. आज तरी बहुतांश मतदार थोरात गटाला मानणारे आहेत. त्यामुळे निवडणूक झाली तरी सहजासहजी सत्तांतर होईल अशी परिस्थिती नाही. तशीच परिस्थिती विखेंच्या कारखान्याबाबतही आहे. विखेंनी संगमनेर कारखान्यात लक्ष घातले तरच थोरात विखे कारखान्याच्या निवडणुकीत लक्ष घालतील असे राजकीय विश्लेषक सांगतात. परंतु सध्या तरी हे दोन्ही नेते आगीची परीक्षा घेणार नाहीत अशी Ahilyanagar लाईव्ह ट्वेंटी फोरला शक्यता वाटते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.